चला मंडळी, आज बनवू मस्त अशी मिक्स अशी रस्सा भाजी. तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही ही भाजी सर्व करू शकता, म्हणजे आमटी. चला तर मग यासाठी मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान खडखडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपण जिरे, मोहरी आणि अद्रक लसूण पेस्ट घालून घेणार आहे. तर छान असं हे चटकून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये मी कांदा, टोमॅटो ची पेस्ट घालून घेतलेली आहे, जी मिक्सरच्या भांड्याच्या सहाय्याने मी बारीक केली होती. तर व्हिडिओ फार मोठा होऊ नये म्हणून मी झटपट ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघू शकता आपण छान असा हा कांदा मसाला जो आहे संपूर्ण भाजून घ्यायचा आहे. कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि आपली जिरे मोहरी जी आहे ती छान अशी परतून घ्यायची आहे. तर छान असा रंग ह्याचा थोडासा बदलल्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी ती 2.5 चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. यानंतर आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. यानंतर आपण यामध्ये चटणी घालून घ्यायची आहे. तर मी 1.5 चमचा चटणी घालून घेतलेली आहे. तर मस्त अशी आपली चमचमीत अशी रस्सा भाजी ही रेडी होते. काही भागामध्ये याला आमटी म्हणतात, काही भागामध्ये कालवणसुद्धा म्हणतात. आमच्या इथे तर कालवणच म्हणतात. तर मी मस्त असं आता हे वांग, बटाटा आणि शेवग्याच्या शेंगाची मस्त असं कालवण करून घेणार आहे. तर कुकरमध्ये थेट आणि पटकन होतं, अगदी सांबारसारखी टेस्ट येते ह्याची. तर फक्त ह्यामध्ये आपण तूर डाळीचा वापर करणार नाही आहोत, पण टेस्टला मात्र खूप छान लागते. यानंतर मी उभे असे चिरलेले एक बटाटा घालून घेतलेला आहे. यानंतर शेवग्याची शेंग चिरून घेतलेली आहे आणि तसेच उभ्या चिरलेले मी वांग्याच्या फोडी घालून घेतलेल्या आहे. तर मस्त आता सर्व हे मिश्रण जे आहे सर्व मसाला ह्याला कोट झाला पाहिजे, या प्रकारे आपण हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं परतून घेतलेलं आहे. मसालासुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे. यानंतर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त थोडंसं परतून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये जेवढी तुम्हाला रस्सा भाजी हवी आहे तेवढं ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे. त्यापूर्वी आपण 2 मिनटं हे छान अंगचं ह्याला पाणी सुटवून द्यायचं थोडंसं. यानंतर मी थोडंसं 1 चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते. तर हा गरम मसाला नसून सांबर मसाला घालून घेतलेला आहे, त्याप्रमाणे आपल्याला ह्याची चव येते. तर यानंतर मी चवी आपल्याला जेवढा हवं तेवढी रस्सा भाजी करून घेणार आहोत. तर मी यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी ओतून घेणार आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता किंवा कमी जास्तही करू शकता. आपल्याला ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट नाही घातलं तरी चालतं, कारण की यामध्ये आपण कांदा टोमॅटोची ग्रेव्ही जी वापरली आहे त्यामुळे हे छान असं आळून येतं कालवण. यानंतर मी कुकरमध्ये केलं आहे त्यामुळे 2 शिट्ट्या घेणार आहे. अगदी एका शिट्टीतही खूप छान ही भाजी तयार होते. आमच्या घरामध्ये थोडंसं जास्त शिजलेलं अन्न आवडतं, त्यामुळे बघू शकता मस्त असं आपले 2 शिट्ट्यानंतर मस्त अशी आपली ही वांगं बटाटा आणि शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर मस्त असं आमच्या भाषेतील कालवण रेसिपी व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर जरूर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा जर आतापर्यंत केलं नसेल, पहिल्यांदाच आला असेल चॅनलवर. त्याचबरोबर कमेंट करून जरूर कळवा तुम्ही कधीही रेसिपी बनवणार आहात. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन रेसिपी घेऊन.